मम्मी थांब ना, थांब ना मम्मी, किती लवकर लवकर चाललीस, थांब ना.
आधीच सांगितली पिंकी तुला का घरी राय घरी राय, तर ऐकच नाही, चालली मागे मागे.
नाही ना, तुम्ही मस्त बँकेत चालल्या, लाडकी बहीण योजनेचे पैसे काढायला चालल्या आणि मला नाही नेऊन राहिल्या. मला बी फ्रॉक पाहिजे. पिंकी आता जाऊ तर दे बँकेत, जाऊ तर दे. पहिले आले का नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे तर पाहू तर दे. पाहायलाच तर चाललो ना, आतापासून का फ्रॉक घेतेस? नाही ना काकू, माझ्या मम्मीना दिवाळीच्या आधी पण असेच म्हणलं होता का लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर तुझ्यासाठी फ्रॉक घेऊन देईन, घेऊनही नाही दिलं.
तुला पहिलेच सांगितलं का घरी राय व पिंकी, मी जराशी बँकेतून पाहून येतो. आता एकवीसशे रुपये आले आले म्हणून राहिले, सर्व बाया म्हणून राहिले, मोबाईलवर तोच सांगून राहिला आहे. तर मी म्हणलो जाऊन पाहतो, तर मागे लागतेस बाबा. घरी राय म्हणलो तर तसा नाही जमे तुले.
हा मला माहित आहे, मस्त एकवीसशे रुपये काढशील बँकेतून आणि मस्त आपल्यासाठी साडी घेशील ना. माझा फ्रॉक राहिला. वा रे वा, मला फ्रॉक पाहिजे हो.
कार्टी पहिलेच्या पहिलेच एकवीसशे रुपये आले म्हणते. आता चेऊन गेले तुझ्या आजानं पाठवलं ना वरतून एकवीसशे रुपये आले आले म्हणते, तर मी म्हणलो जाऊन पाहतो बाबा खात्यात आले का नाही. तर तू लागतेस मागं भूतासारखी, खेळतीस, शाळेत जातीस, अंगणवाडीत, तसं नाही चालली आईच्या मागं मागं.
हो सर्वच जण म्हणून राहिले ना एकवीसशे रुपये आले म्हणून, म्हणूनच तर तू पण चाललीस ना आणि आम्हाला नाही नेस. वा रे वा, बहुतेक नाही असं मला ने हा. आणि मग बँकेतून पैसे काढ ना, मला फ्रॉक घेऊन दे. आ किती दिवस घालू एकटाचा फ्रॉक? आता आपल्या मावशीच्या इथं लग्न पण आहे ना, मग हाच फ्रॉक घालू का एकच एकच? अहो पिंकी, पहिले पैसे आले का नाही तर तुझ्या मम्मीला पाहू तर दे. बँकेत पैसे आले का नाही तर? आले म्हणते, आले का नाही आले तर का माहित, पाहू दे पहिले, मग घेऊन देईल फ्रॉक.
आता सरकारनं तर एवढे स्वप्न दाखवलं, एकवीसशे रुपये पाठवतो, एकवीसशे रुपये पाठवतो, चुनाव झाल्यावर पाठवतो, आतापर्यंत पाठवायलाच आहे बाबा. स्वप्न दाखवतेत आणि मग स्वप्न भंग करतेत.
हुर्रे!
दीड हजार खात्यात येते ग इकडं किराणात वाढ झाली. चार चौघीचा केला भला ग, चार चौघीचा केला भला. पैसे बँकेत आले बाई चला ग, पैसे बँकेत आले बाई चला. लाडक्या बहिणीचा पगार झाला ग, लाडक्या बहिणीचा पगार झाला. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. दोघी चौघीची बोला चाली ग, दोघी चौघीची बोला चाली. दीड हजार खात्यात येते ग इकडं किराणात वाढ झाली. दीड हजार येते खात्यात इकडं किराणात वाढ झाली. तितक्या मंदी आली बाई राधा ग, तितक्या मंदी आली बाई राधा. राधा बोलती घाई घाई ग, राधा.
बोलती घाई घाई, आता इतक्यात भागून घेऊ गरज मजुरीची गरज नाही, आता इतक्यात भागून घेऊ गरज मजुरीची गरज नाही. उभी होती बाई चंद्रकला ग, उभी होती बाई चंद्रकला, तिनं जरा बारीक विचार केला ग, तिनं जरा बारीक विचार केला. एक बाई प्रश्न पडला मला न, एक बाई प्रश्न पडला मला, एक प्रश्न पडला मला न लय ग कामाचा कटाळा तुला, याचा प्रश्न पडला मला न लय ग कामाचा कटाळा तुला. दोघीच भांडण लागलं लई ग, दोघीच भांडण लागलं लई, अन उभी होती गंगूबाई ग, उभी होती गंगूबाई, उभी होती गंगूबाई ग, दोघीला धापिना काही, उभी होती ती गंगूबाई ग, दोघीला धापिना काही. तितक्यात आली बाई शांताबाई ग, तितक्यात आली बाई शांताबाई, बोलू लागली घाई घाई न, बोलू लागली घाई घाई. यावाज ना आणली सरकार ना ग तुम्हाला भांडायची गरज नाही, यावाज ना आणली सरकार ना ग तुम्हाला भांडायची गरज नाही.
बापरे, जिथल्या तिथं टावेली, जिथल्या तिथं कपडे फेकून इकडे तिकडे चाली जातेत बाबा. यायच्या गेल्यावर सर्व उचलावं लागते मलेच. पा आता हे टावेल इथं खुर्चीवरच टाकून दिला, काही मशीनवर तर काही कोटी काही कोटी. कपडे असे बरोबर वाळतच नाही घालत. कितीदा म्हणते यांना का टावेली वाळवत जा, असे ओलेच्या ओले इकडे तिकडे फेका नको, नाही तर वास येतेत नुसते. पण ऐकतच नाही, रोजची सवयच खराब होऊन गेली आहे.
शांता काकू, शांता काकू, चला ना तुम्ही पण.
कोणी जाऊन राहिलीस तर कुठे चल म्हणतेस?
शांता काकू, माझी मम्मी न ते कांता काकू नाही का, त्या दोघी जणी बँकेत चालल्या, तर तुम्हाला बोलून आण म्हणे.
हो तर जाणं तर मग, मी नाही येत बाई बँकेत. पण कशासाठी चालले तर?
पैसे काढायचे आहेत ना, पैसे काढायचे आहेत. लाडक्या बहिणीचे पैसे आले ना एकवीसशे रुपये.
बापा, केव्हा आले पैसे लाडक्या बहिणीचे? आणि कोण सांगून राहिला पैसे आले म्हणून? का शांताबाई, तुला नाही आहे का माहीत? एकवीसशे रुपये आले म्हणतात ना बँकेत, मार मोबाईलवर दाखवून राहिला. पागल गिगल झाले का हो तुम्ही? एकवीसशे रुपये आले म्हणता, आता सरकार बसायचीच आहे आणि तुमच्याच खात्यात येऊन गेले का? हो ना शांताबाई, सगळ्या मोबाईलवर तर येऊन राहिला आहे एकवीसशे रुपये बँक खात्यात आज बारा वाजतापासून जमा झाले म्हणून. म्हणूनच तर आम्ही बँकेत चाललो.
पागल झाल्या तुम्ही. गव्हर्नमेंटकडून तशी अधिकृत सूचना यायचीच आहे ना, तुम्हालाच एकवीसशे रुपये भेटून गेले. आता सरकार बसावलेच आहे. आणि हो, पंधराशेचे एकवीसशे रुपये करायला आता वेळ आहे? कशाची वेळ आहे आता? सरकारनं आम्हाला म्हणलं आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्या एकवीसशे रुपये करतो. आता देवाने का धाड भरली आहे?
अहो देतील, पण आताच नाही देत ते, पहिले बजेटमध्ये मांडावं लागेल ना. आणि बजेट तर तिसऱ्या महिन्यात होते ना, चौथ्या महिन्यात येतील. मग बजेट बसेल तेव्हाच येतील.
मा असं आहे का ते शांताबाई?
हो, असा नाही तर कसा आहे तर सरकार का आपल्या खिशातून देते का? तेच पैसे आमच्याकडून काढते. आता पहा तुम्ही कशी महागाई वाढते तर, तेलाच्या पिप्याचे भाव पासून किराण्याचे भाव अजून किती वाढते तर पहा तुम्ही आता गंमतच.
मा शांताबाई, माझ्या इथं तर तेलही संपून राहिलं आहे.
हो तर किमती वाढायच्या आधी तेल गिल घेऊन टाक, नाही तर मग पस्तवशील. पाय आता आठ दहा दिवसात कशी महागाई वाढते तर. का शांता काकू महागाई वाढते म्हणता, मग आमची मम्मी आम्हाला फ्रॉक कुठून घेऊन देईल? पहा आता प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लागून राहिली, प्रत्येक योजना सरकार वाटून राहिलाय, तर त्या योजनासाठी पैसा कुठून येईल? तो पैसा आपल्या दुबल्याकडूनच वसूल करेल का नाही, तेव्हाच तर तो योजना सुरू ठेवेल ना.
म्हणूनच मला वाटते शांताबाई, अशा फुकटच्या योजना सुरू करण्यापेक्षा प्रत्येक हाताले काम पाहिजे, नाही का? हो ना शांताबाई, मार जशा योजना सुरू करते मार फुकट वाटते आणि इकडे किमती वाढवते, एक नाही एकच होते.
गरीबाच्या जीवाशी खेळना अजून का? आपल्या तुपल्या खिशातून पहिले वसूल करेल आणि मग देईल. एप्रिल महिन्यापर्यंत आता काही होणार नाही.
हट शांताबाई, ह्या पैशाच्या पायी आज मी मजुरीवर नाही गेलो. चल बाई, आपली मजुरीच बरी.
नाही तर का हो, मेहनतीच्या पैशात जो आनंद भेटते ह्या पैशात थोडी ना भेटते.
तेच तर शांताबाई, आपल्याला वाटते का सरकार आपल्याला विविध योजनाद्वारे पैसे देते, पण तेच आपल्या खिशातून काढून घेते. पहा ना आता, कपड्यावर जी एस टी, सोन्यावर जी एस टी, सगळ्या सामानावर G S T, G S T G S T, जिकडे तिकडे.
मग सरकार आपल्या खिशातून थोडी ना देईल ना, त्याला योजनेसाठी पैसा लागते फुकट वाटायला, तर मग तो कोणाच्या खिशातून? आपल्याच खिशातून, गोरगरिबाच्या.
हो ना शांताबाई, खरी आहे गोष्ट. आता चला, एकवीसशे विसरा ना, आपल्या कामाला लागा. हो शांताबाई, भेटतील तेव्हा भेटतील, आपला कामच बरा. चल पिंके.
तर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाची वाट न पाहता चला बहिणींनो, सर्व आपल्या कामाला लागा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर शेअर पण करा. धन्यवाद.